श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटी चोहीकडे.
श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि सगळीकडे अगदी हिरवगार झालेला आहे.
सणासुदीचे दिवस आलेले आहेत, तर आज आपण आंब्याच्या रसातल्या पातोळ्या कशा बनवायच्या हळदीच्या पानातल्या त्या पाहूया. नमस्कार, Vasai Kitchen मध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. हळदीच्या पानाने पातोळ्याला खूप छान सुगंध येतो, तर तुमच्याकडे हळदीची पानं नसली तर तुम्ही केळीच्या पानात देखील बनवू शकता. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचा आहे आणि पाव कप गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही एखाद्या वाटीचा देखील मेजरमेंट करू शकता. आणि एक कप नारळ घेतलेला आहे, हा अर्धा नारळ आहे. नारळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायची आहे. आणि आता आपण ह्यामध्ये आंब्याचा पल्प घेणार आहोत. तर मागील एका व्हिडिओमध्ये मी आंब्याचा पल्प कसा काढायचा ते दाखवलेलं आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हा आंब्याचा पल्प मी ह्या पातोळ्या बनविण्यासाठी खास ठेवलेला. त्याचप्रमाणे दोन प्रकारच्या पातोळ्याच्या रेसिपी देखील आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत आणि पावसाळी रेसिपीज देखील. तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे व्यवस्थित छान असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये काजू किंवा खसखसचा देखील वापर करू शकता. एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे, जायफळ देखील वापरू शकता, पण इथे आंब्याच्या पातोळ्यामुळे मी दुसरा कसलाच वापर केलेला नाही. तर आपला आता गॅस बंद करायचा आहे आणि आपलं पुरण रेडी झालेलं आहे. आता आपण पिठाची उकड कशी काढायची ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एका पातेल्यामध्ये एक कप पाणी घातलेलं आहे. गॅस फास्ट ठेवायची आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि एक टीस्पून साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून गूळ घेतलेला आहे. तर गुळामुळे त्या बाहेरच्या आवरणाला खूप छान टेस्ट येते. आणि पाव कप आंब्याचा हा पल्प घेतलेला आहे.
हा केसर आंब्याचा पल्प आहे, सुंदर रंग आलेला आहे. तर आता ह्यामध्ये मी केशरच्या थोड्याशा काड्या घातलेल्या आहेत आणि एक कप पाण्याला एक कप तांदळाचं पीठ, हे बारीक पीठ आहे, तांदूळ धुवून त्यानंतर सुकवून ह्याचं पीठ बनवलेलं मी उन्हाळ्यामध्ये, तर त्याचीसुद्धा लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला बघायला मिळेल. आता गॅस कमी करायचा आहे, पीठ घातल्यावर लगेच गॅस कमी करायचा आणि ही चमच्याने व्यवस्थित ही उकड काढून घ्यायची. आता ही उकड काढून झालेली आहे, झाकण देऊन गॅस बंद करायचा आहे आणि पाच मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता पाच मिनिटं झालेली आहेत, तर उकडही रेडी आहे आणि हे जे पुरण केलेलं आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे, तर बाउलमध्ये काढून घेऊया.
प्रथम आपण ही हळदीची पानं आहेत ती कापून घेणार आहोत. तर ही मोठं हळदीचं पान आहे, जास्त मोठं नाही पण ही मोठी आपण पातोळी बनवू शकतो, पण मी छोट्याच पातोळ्या बनवणार आहे. तर अशा ह्या एकाच मापाच्या अशा मी हे हळदीची पाणी काप कापून घेणार आहे. तर अशा प्रकारे ही सगळी हळदीची पानं कापून घेतलेली आहेत आणि पुरणही रेडी आहे. तर आता ही जी उकड आहे ती आपण मळून घेणार आहोत. तर त्यासाठी ही परात घेतलेली आहे, त्याच्याखाली नॅपकिन ठेवायचं आहे म्हणजे ही परात सरकत नाही. तर ही उकड जी आहे ती गरम गरम मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी जर तुम्ही नवीन असाल आणि हाताला चटका लागेल तर पटॅटो मॅ मॅशर असते त्याने तुम्ही मळू शकता थोड्या वेळ दोन मिनटं, त्यानंतर चटका लागणार नाही. तर मी इथे साधं पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये असं हात बुडवून त्यानंतर ती उकड मळून घेणार आहे. तर छान मस्त अशी उकड मळून घ्यायची आहे. उकड छान मळल्याने आपल्याला ही पातोळी छान आपली बनते. तर त्यासाठी अशी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. तर आता आपली ही उकड व्यवस्थित मळून झालेली आहे. तर अशा प्रकारे आता मी बनवून त्याचे आपण तुम्ही असे गोळे बनवू शकता, पण इथे मी लागेल तसं एक एक गोळा बनवणार आहे. आणि इथे एक कॅसरोल आहे त्याच्यामध्ये ठेवलेली आहे, म्हणजे ती उकड गरम राहते आणि थंड झाल्यावर ती कडक होते, तर गरम राहते त्यामुळे ती नरम राहते, त्यासाठी मी कॅसरोलमध्ये ठेवलेली आहे. आणि इथे हळदीचं पान घेऊन मी लाटण्याने आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे लाटणं फिरवायचं आहे त्याच्यावरून आणि छान मस्त अशी पातळ आपली पातोळी बनवलेली आहे. तर त्यामध्ये चमच्याने असं पुरण घालून अशा प्रकारे बाजूने असं प्रेस करायचं आहे. हे बाजूने प्रेस करायचं, बाहेर जरी तो उकड आली तरी ती ठेवायची किंवा अशी काढून घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे ही आपली एक पातोळी रेडी झालेली आहे. दुसरंसुद्धा अशा प्रकारे तुम्हाला मी बनवून दाखवते. तर असा गोळा घ्यायचा आणि पुन्हा व्यवस्थित असा थापून घ्यायचा आणि लाटण्याने अशा प्रकारे फक्त एक दोनदा असं लाटणं फिरवलं की छान पातळ अशी आपली ही पातोळी बनते. आणि हे असं मध्ये पुरण घालायचं, पुरण खूप जास्त नाही घालायचं नाहीतर ते बाहेर येऊ शकते. आणि त्यानंतर अशी दुमडून ती बाहेरून अशी प्रेस करून घ्यायची अशा प्रकारे. आणि जास्तीचं जे उकड असते, पीठ असते ते काढून घ्यायचं. तर आता हे अशी अशा प्रकारे तुम्ही करायची, किंवा तुम्हाला हाताने थापायची असेल, मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलेली त्याप्रमाणे, तर अशा प्रकारे थोडंसं अंडाकृती असं गोळा बनवायचा आणि त्यानंतर हाताने पाण्याचा हात घ्यायचा, पाणी लावायचा आणि हाताने अशी थापून घ्यायची. बाकी हळदीच्या पानाला तूप वगैरे लावायची काहीच गरज नाही, आपण ते पानं धुवून घेतलेलीच आहेत, तर पाणी लावायची सुद्धा गरज नाही. आणि अशा प्रकारे हे थापून घेतलेलं आहे. त्यानंतर असं आपल्या तळवाने असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे आणि ही सुद्धा एकदम पातळ होते. त्यानंतर असं पुरण भरायचं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे.
आणि ती प्रेस करून घ्यायची त्याप्रमाणेच, अशी बाहेरून अशी प्रेस करायची. हे पहा, आणि छान अशा मस्त आपल्या पातोळ्या रेडी होतात. अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या पातोळ्या बनवणार आहोत. ह्या पातोळ्यासाठी हे जे मी प्रमाण दिलेलं आहे ते परफेक्ट आहे. तुम्ही ह्याप्रमाणे नक्की बनवा आणि ह्या आंब्याच्या पातोळ्या बनवून बघा, खूप टेस्टी लागतात, तुम्हाला नक्की आवडतील. आता आपण पातोळ्या उकडण्यासाठी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामध्येही लिंबूची साल घालायची आहे. आमच्या इकडे पाण्याला क्षार असतात म्हणून. आणि अशा प्रकारे हे ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये ह्या प्लेटमध्ये घालून अशा प्रकारे ठेवलेले आहेत. आणि झाकण देऊन फास्ट गॅसवरती ते उकळी आल्यानंतर गॅस मीडियम करायची आहे आणि पंधरा मिनटासाठी हे आपण आता हे वाफवून घेतलेले आहेत. आणि छान खूप सुगंध येतो आहे हळदीच्या पानाचा. तर आता आपले पातोळे ह्या पहा मस्त अशा रेडी झालेले आहेत. तर सगळे मी ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे वरची प्लेट काढूया. ह्यासुद्धा पातोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर आता ह्या सगळ्या मी पातोळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. घरभर हळदीच्या पानाचा खूप सुवास दरवळतो आहे. ह्या आंब्याच्या पातोळ्या ह्या मस्त रेडी झालेल्या आहेत. ह्या पहा किती सुंदर दिसत आहेत आणि ते केशर घातलेलं आहे तो देखील मस्त दिसतो आहे. तर आपल्या ह्या पातोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर आंब्याच्या रसाच्या ह्या गरमागरम अशा पातोळ्या, हळदीच्या पानातल्या पातोळ्या आणि त्यावरून साजूक तूप घालून खायला खूप टेस्टी लागतात. तर आता मी तुम्हाला एक कट करून दाखवते. हे पहा, छान मस्त पुरणाने भरलेली अशी आपली पातोळी रेडी झालेली आहे. सुंदर रंग देखील आलेला आहे, खूप सुंदर दिसत आहेत. तर अशा प्रकारे ह्या आंब्याच्या पातोळ्या नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडतील. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.